sangamner तालुक्याच्या पठार भागातील आंबी खालसा येथे ऊसतोड कामगारांकडून वन विभागाने दोन कोल्ह्याच्या पिलांना शनिवार दिनांक तेरा एप्रिल रोजी ताब्यात घेतले आहे. सध्या सर्वत्र ऊसतोड सुरू आहे. ऊसतोड कामगार ऊसतोड करण्यासाठी पठार भागात आलेले आहेत. आंबी खालसा येथील शेतकरी सागर गणपत गाडेकर यांच्या ऊसाची तोड सुरू आहे. तर ही ऊस तोडणी करण्यासाठी नाशिक वैजापूर येथील ऊसतोड कामगार आलेले आहेत. त्यांच्याकडे दोन कोल्ह्याची पिल्ले होती. काही नागरिकांच्या ही गोष्ट लक्षात आल्याने त्यांनी याबाबतची माहिती वन विभागाला कळविली. माहिती समजताच वनरक्षक श्रीकृष्ण सातपुते, योगिता पवार, ज्ञानेश्वर कोरडे, रेश्मा जाधव, वनमजूर दीपक वायळ, नारायण धादवड आदींनी ऊसथळांकडे धाव घेतली व तिथे वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना कोल्ह्याची दोन पिल्ले आढळून आले. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ऊसतोड कामगारांना पिल्लांविषयी माहिती विचारली तर मजूर सोमनाथ रघुनाथ पवार, राहणार खंडाळा वैजापूर व मच्छिंद्र कैलास सोनवणे यांनी सांगितले की आम्ही नाशिक जिल्ह्यात ऊसतोड करत असताना आम्हाला ही पिल्ले मिळाली आहेत. कुत्र्याची पिल्ले म्हणून आम्ही त्यांचा सांभाळ केला व ते आता आमच्यासोबतच राहतात, मुलांसोबत खेळतात, अशी माहिती मजुरांनी दिली. ही पिल्ले कुत्र्याची नसून ती कोल्ह्याची आहेत. तो जंगली प्राणी असल्याने त्यास पाळता येत नाही, अशी समज वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ऊसतोड कामगारांना दिली व ते पिल्ले ताब्यात घेऊन वन विभागाच्या वाहनातून चन्नापूर येथील निसर्ग परिचय केंद्रात नेण्यात आली होती. दरम्यान ती पिल्ले जंगली असली तरी त्यांचा सांभाळ केल्याने ती माणसाळून गेली होती. लहान मुलेही त्यांच्यासोबत खेळत होती. मात्र ती पिल्ले कोल्ह्याची असल्याचे समजल्याने व वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतल्याने ऊसतोड कामगारांच्या बायाबापड्यांसह मुलांच्या डोळ्यांच्या कडा पाणवलेल्या दिसून येत होत्या. जंगली प्राणी भक्ष्य व पाण्यासाठी ऊस शेतीचा आश्रय घेऊन राहत आहेत. कुणालाही जंगली प्राण्यांची पिल्ले दिसल्यास ती ताब्यात घेऊ नये अथवा हाताळू नये. असे केल्याने आई व पिल्लांची ताटातूट होऊन पिल्लांच्या जीवाला धोका होऊ शकतो. अशी घटना घडल्यास तात्काळ वन विभागाशी संपर्क साधून माहिती द्यावी, असे आवाहन वन विभागाकडून करण्यात आले आहे. वृत्तसंकलन Gav Pudhari news, Ghargaon.